नमस्कार, Madhuri's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे साबुदाणा वडे. तर सगळ्यात आधी बघा मी काय केलेलं आहे, इथे 2 बटाटे उकडून ना ते किसून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे बटाटे 2 घेतलेत. त्यानंतर त्यामध्ये 3 चमचाभर इथे दाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत साबुदाणे. तर इथे बघा मी हे 2 कप साबुदाणे रात्री भिजत घातले होते. स्वच्छ निवडून घ्यायचे, 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर साबुदाणे बुडतील नाही एवढं आपल्याला त्यामध्ये पाणी घालून ते रात्रभर तसेच ठेवून द्यायचे आहेत. म्हणजे कसं छान भिजतात ते. साबुदाणे छान भिजले ना की मग आपले साबुदाणे वडा आहे ना तो तेलामध्ये फुटत नाही. तर त्यामधलं बघा मी आता 1 कप आहे ते साबुदाणा यामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये हे तिखट घातलं आहे 1 चमचाभर, चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर तुम्हाला उपवासाला जर चालत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि इथं मी मिरची पावडर जी वापरलेली आहे ना ती प्लेनवाली आहे, त्यामध्ये कोणतेही गरम मसाले वगैरे नाही आहेत. तर हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं, हाताने एकजीव करून घ्यायचं चांगलं. त्यानंतर त्याचे असे आपल्याला हे वडे करून घ्यायचे आहेत. हे बघा इथे जास्त जाड ठेवायचे नाहीत, पातळ म्हणजे असे मीडियम ठेवायचे ते. एकसारखे सगळे हे वडे आपण आता करून घेऊया. आणि हे साबुदाणे करायला एकदम सोपे आहेत. आणि साबुदाणे तुम्ही रात्री भिजत घालताना ना व्यवस्थित त्यामध्ये बुडतील ना एवढं पाणी त्यामध्ये ठेवायचं. तर आता बघा हे साबुदाणे मी वडे आहेत ते करून घेतलेत. त्यानंतर आता आपण हे गरम तेलामध्ये तळून घेऊया. तर इथे बघू शकता गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आता हे वडे आपण मीडियम गॅसवरती आहे ना हलका ब्राऊन कलर येईपर्यंत असे छान छान असे हे बघा तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण हे आता वडे आहेत ते तळून घेतोय. हे बघा आता हे झालेले आहेत तळून, दोन्ही साईडनी छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. इथे बघू शकता तुम्ही आपले हे वडे आहेत ते करून झालेले आहेत, छान अगदी एकदम कुरकुरीत झाले, टेस्टी झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.